की व्हॉट्सअपच्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम चालवलेला आहे. तर आपल्या एका भावबंधाने एक प्रश्न विचारलेला आहे. भावबंधाचा नंबर आहे आठशे पंचावन्न बत्तीस एक्क्याऐंशी सदुसष्ट आणि त्यांनी सांगितलंय की मी भुईमुग केलाय, भुईमुग केल्यानंतर मी भुईमुगाला आता दोन दिवसापूर्वी युरिया टाकलाय, भुईमुग उतरून आलेला आहे आणि आता बाकी काय टाकलेलं नाही, मी काय करू. मित्रांनो, या चॅनलच्या वतीने मी एक दिलगिरी व्यक्त करतो की माझ्या भावबंधांपर्यंत मला पोहोचण्यासाठी त्या पिरियडपेक्षा जास्त वेळ होतो, याचा अर्थ असं समजलं पाहिजे. आणि खरोखर या चॅनलच्या वतीने कदाचित ही दीर्घही म्हणावं लागेल आणि म्हणून मी समस्त शेतकऱ्यांची माफी मागेन, कारण असं जर प्रॉब्लेम होत असेल, बघा प्रश्न असा आहे की भुईमुग उतरलाय, भुईमुगाला दोन दिवसापूर्वी युरिया टाकली, बाकी काही टाकलेलं नाही, आता काय करू. आता मित्रांनो, खरोखर जर आपण Agrowon Marathi जी भुईमुग लागवड आहे किंवा भुईमुगाचं वाढीव उत्पादन जे आहे ते जर व्हिडिओ आधी टाकला असता तर कदाचित ह्या भावबंधाने अशी चूक केली नसती. चला काय हरकत नाही, आता बी आपण त्याला रिकवर करू शकतो. काय बा खूप दिवस झाले असं नाही, भुईमुग उतरून आलेला आहे, पाच पाच सात सात पानावरती आहे. आता मित्रांनो, ज्या वेळेस भुईमुग तुम्ही पेरलाय, आता काहीच टाकलेलं नाही, पण भुईमुगाला रिकमेंडेड मात्रा साधारणपणे एक गोणी डी ए पी आणि पन्नास kilo gypsum is most important, ते द्यायलाच पाहिजे जर आपल्याला त्याच्यापासून तेवढं उत्पादन घ्यायचं असेल तर. आता या भावबंधाची एक बेनिफिशियल पॉईंट खूप चांगला आहे, मी व्हिडिओ शूटिंग बघितलंय आणि त्यांनी सरी पाडून दोन्ही बगलाला भुईमुग टोबलेला आहे. आता हे इतकं चांगलं यासाठी झालेलं आहे की कमान आपल्याला बा त्या भुईमुगाला आता जी उर्वरित मात्रा डी ए पीच्या किंवा जिप्सनच्या माध्यमात द्यायची तर आपण देऊ शकतो. आणि विशेष करून आता भुईमुग उतरून आलेला आहे, बा एखाद्या कोळप्याने म्हणा किंवा अन्य काही गोष्टीने म्हणा ते माती आड करू शकतो, कारण सरी तिथे आहे, पाण्याची व्यवस्था करता येईल, काय हरकत नाही. आता ह्या भावबंधाला त्या भुईमुगाला साधारणपणे की जसं म्हणतो आपण दहा किलो नायट्रोजन आणि तेवीस किलो फॉस्फरस तर एका डी ए पीच्या गोणीमधून तो जाऊ शकतो, म्हणजे अठराशे चाळीसच्या माध्यमात तर एका गोणीत नऊ किलो नायट्रोजन मिळेल आणि तेवीस किलो साधारणपणे फॉस्फरस मिळेल. पण त्याचबरोबर एक गोणी म्हणजे एक बॅग जर जिप्सनची टाकली आणि थोडी थोडी मातीची भर दिली तर खूप चांगल्या पद्धतीने तो भुईमुग येऊ शकेल. त्याच्यानंतर एक महिन्याने परत व त्यांनी जिप्सन साधारणपणे एक गोणी टाकून त्या पद्धतीने हलकी जरी समजा नुसती इचकीची काठी जरी त्यातून फिरवली तरी त्या पद्धतीने माती उचलून त्याला लागेल आणि विशेष करून चांगल्या पद्धतीचे उत्पन्न. पण मित्र, आता भुईमुगाला युरिया टाकू नये. आता एका भावबंधाने मागे पण मला वाटतं तो प्रश्न होता, भुईमुगाला युरिया टाकली तर चालेल का? भुईमुगाला युरिया टाकू नये, कारण डायरेक्टली युरिया टाकली तर फक्त पानांचाच विकास होतो आणि खाली शेंगा लागण्याचं प्रमाण घटतं. म्हणून साठी संयुक्त संमिश्र खत जे म्हणतो आपण अठराशे चाळीस, याच्यामध्ये पोटॅश ॲब्सेंट असतं, त्याऐवजी आपल्याला जिप्सन द्यावं लागतं.
तर आता जर तुमचा भुईमुग या पद्धतीने उतरलेला आहे, तुम्ही आता युरिया दिलेली आहे, चला तो भुईमुग तेवढासा पिवळट पण दिसतोय, केवड्यासारखा पण दिसतोय. आता त्याला साधारणपणे मॅन्कोझेप, कार्बनडायझिम मॅन्कोझेप म्हणजे साप, एक कीटकनाशक कुठलंही रोगर बिगर आणि एक मायक्रोन्युट्रियनची फवारणी करणं गरजेचं राहणार आहे. आणि त्याचबरोबर एकरी एक गोणी डी ए पी आणि या पद्धतीचं जिप्सम देणं गरजेचं राहील, जेणेकरून त्या भुईमुगाची एकदम शाश्वतपणे चांगली वाढ होईल, अन्न प्रक्रिया करण्याची क्षमता वाढेल आणि पुढे जाऊन आपलं उत्पन्न चांगल्या पद्धतीने. तर ह्या भावंडांनी जे केलं, तर आता ज्यांचे कोणाचे भुईमुग असतील तर या पद्धतीने निश्चितपणे की बा जर त्याच्यावर केवड्यासारखा पिवळापणा असेल तर निश्चित त्याच्यामध्ये बा जी डिफिशियन्सी ती केवड्याची आहे तर ती टाळण्यासाठी आपल्याला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक मायक्रोन्युट्रियनचा आधार घ्यावा लागेल. त्याचबरोबर एक महिन्याच्या अंतराने साधारणपणे जिप्सम टाकून द्यावा लागेल. भुईमुगाचं रान जोपर्यंत आर्या लागत नाही, जोपर्यंत फुलं लागत नाही तोपर्यंत स्वच्छ करून ठेवावं लागेल, का जेणेकरून पुढे चालून आर्या लागल्यानंतर कुठली आंतरमशागत आपल्याला करता येणार नाही, मातीची भर देता येणार नाही. म्हणूनसाठी ही कामं त्याच्या आधी उरकणं खूप गरजेचं आहे. तर बा भुईमुगाला कशा स्वरूपात आपण नियोजित व त्या पद्धतीची खताची मात्रा दिली पाहिजे किंवा भुईमुगाचं संगोपन कसं केलं पाहिजे, तर Agrowon Marathi कृषी सल्ला अंतर्गत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बहुतेक भावंड मित्रांपर्यंत पाठवा. राहा.